कारण नाशिकमध्ये सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. राज्य सरकारी, निम सरकारी, शिक्षक, शिक्षकेतर अशा पद्धतीचे सगळे कर्मचारी जे आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत ते नाशिकमध्ये सुद्धा आंदोलन करताना आपल्याला बघायला मिळतात आणि वेगवेगळ्या यांच्या सुद्धा मागण्या आहेत. त्यापैकी प्रमुख मागणी आहे ती म्हणजे जुन्या पेन्शनच्या संदर्भातली. त्यामुळे आता इथे सुद्धा सरकार नेमका काही हस्तक्षेप करणार का, तोडगा काढणार का, प्रशासनामधलं कोणी या सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत जाऊन चर्चा करणार का, हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. नाशिकमध्ये सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जुन्या पेन्शनच्या योजनेसाठी राज्यभरातले सरकारी कर्मचारी हे संपावरती गेलेले बघायला मिळतात. राज्य सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिलेली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर संप पुकारलाय, बंद पुकारलाय, त्यामुळे अर्थातच एकूणच प्रशासकीय कामावरती या सगळ्याचा ताण येणार आहे. तर ही काही आंदोलनाची दृश्य आपण बघतोय नाशिकमधली. नाशिकमध्ये सगळे सरकारी कर्मचारी एकवटलेले आहेत आणि जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करावी अशी मागणी यांनी केली आहे. आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, काय अधिकची माहिती आहे?
यामिनी, खरं म्हणजे काही दिवसांपूर्वी ज्या वेळेला विधान परिषदेच्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जुन्या पेन्शनचा मुद्दा सर्वाधिक चर्चेला गेला होता आणि त्यावेळेला सरकारवर या सगळ्या पार्श्वभूमीवर आंदोलनाची जी धग होती ती बघायला मिळाली होती. या कर्मचाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती, मात्र त्या पार्श्वभूमीवर समिती स्थापन करण्यात आली, मात्र तोडगा निघालेला नव्हता. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर अधिवेशनाचा मुद्दा लक्षात घेता या कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा काम बंद आंदोलनाचा इशारा देत हा संप सुरू केलेला आहे. आणि एकूणच जर बघितलं तर सध्याच्या घडीला आता ठिकठिकाणी अशाच पद्धतीचे जे कर्मचारी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आपल्या कार्यालयाच्या बाहेर येऊन ते संप करतायत, ठिय्या आंदोलन करताय आणि सरकारचं लक्ष वेधू पाहत आहेत आणि त्याच सगळ्या कर्मचारी देखील यामध्ये सहभागी.
ठीक आहे, अगदी अगदी धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.